लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलो होतो. जी ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली आणि या निवडणुकीमध्ये कराड शहरातील जनतेनं जे आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल सर्व कराड शहरातील जनतेच्या ठिकाणी मी हार्दिक आभार मानतो. सर्व आपण प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचंसुद्धा या ठिकाणी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य झालं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी हार्दिक आभार मानतो. आता साहेबांनी सांगितले त्या पद्धतीनं जवळजवळ सत्तर टक्केच्या आसपास कराड शहरामध्ये मतदान झालं आहे आणि निश्चितपणे कोणत्याही राजकीय भूमिका न घेता या गावाच्या विकासाची भूमिका घेऊन त्या गावातलं शांततामय सहजीवनासाठी आपण या ठिकाणी भूमिका घेऊन कराडच्या जनता जनार्दनाच्या समोर गेलो. आज या निवडणूक संपन्न झाली. काही अनावधानानं पंधरा ब मधली एक निवडणूक पुढे गेलेली आहे आणि आपला निकालही त्या पद्धतीने एकवीस तारखेला पुढे गेला. या निकालाच्या पार्श्वभूमीवर निश्चितपणे गावामध्ये उलटसुलट प्रतिक्रिया आहेत आणि या प्रतिक्रिया येत असताना सर्वसामान्य माणूस जो आहे, सर्वसामान्य मतदार आहे, तो निश्चितपणे काय गडबड आहे का चिंतेत आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनावर आमचा विश्वास आहे की अशी कुठली गोष्ट होणार नाही. आज लोकशाही जी बळकट करण्यासाठी आज निवडणूक आयोग असेल, निवडणूक आयोगाकडे सुद्धा आमची माफक अपेक्षा आहे की निकोप अशा वातावरणामध्ये निवडणुका पार पडल्या पाहिजेत. त्यामुळं जिथं शंका उपलब्ध होतात ती गोष्ट चिंताजनक असते बाब आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही निश्चितपणे राज्य निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, निश्चितपणे त्यांची जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडतील आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आपण या पत्रकार परिषदेला.